नमस्कार सगळ्यांना, यूट्यूब फॅमिलीला. आज जवसाची चटणी बनवणार आहे. बघा कसे बनवते. नीट करून घेतले व्यवस्थित, खडे विडे काढले, भाजून घ्यायचं मस्तपैकी मंद आचेवर. बघा कसे भाजते, मंद आचेवरच भाजायचे कढईत. एक दहा मिनटं लागतात त्याला भाजायला. थंडीत खाल्लेलं खूप छान, हाडे मजबूत होतात. दररोजच्या जेवणात चटणी राहावी खायला जवसाची. मस्त भाजून घ्यायचं, गार करायचं त्याला. ताटात काढून घेतलं, गार होऊ दिलं त्याला. नंतर मग बघा मीठ, लाल तिखट, जिरे आणि लसण हे पदार्थ घेतलं, खलबत्त्यात वाटून घेतलं. चव वेगळीच लागते खलबत्त्यात वाटल्यावर. पहिल्यांदा थोडंसं मीठ टाकलं, मग जवस टाकलं. गार झाले जवस, आता टाकले बघा. मस्त त्याला वाटायचं आता बार. वेळ लागतो पण चवदार चटणी लागते ही, खायला खूप छान लागते. बघा माझी मुलगी पण मी वाटते मी वाटते वाटायला सुरुवात केली. मग थोडेसे जिरे टाकले हे जवस बारीक झाल्यावर, मग ते पण वाटून घेतलं. थोडंसं त्याच्यात मीठ मिक्स केलेलं, लसण टाकायचं. नंतर हे बारीक झालं की लसण टाकायचं. नंतर लाल तिखट आपल्या आवडीनुसार, जसं तिखट खायला तसं आहे. आम्ही काय जास्ती खात नाही. आणि हे बेडगी मिरची आणि आपलं तिखट मिक्स असल्यामुळं टाकलं. मस्त आता वाटायचं, घासून घासून वाटलं ना छान. बघा किती छान झाली, वास तर खूप छान येत होता, टेस्टी झाली एकदम सिंपल. बघा थोडीशी चपाती घेतली मुलीनं आणि त्याच्यावर थोडंसं तेल टाकून खाल्ली, चवदार. बरं, पंधरा दिवस टिकते, पंधरा महिना म्हटलं तरी चालेल, पण थोडे थोडेच वाटून अशी चटपट खायची. बघा माझा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही पण असेच करून बघा. श्री स्वामी समर्थ. भेट.